नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, लेक लाडकी योजना महाराष्ट्र सरकारने चालू केलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी सरकारने निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता नवजात जन्मलेल्या मुलींना आता राज्य सरकार थेट रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. मित्रांनो, तर आता ही रक्कम कधी जमा करणार आहे याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच आज आपण सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ दररोज आपल्यापर्यंत मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आता नेमक्या कोणत्या मुलींना लेक लाडकी योजनेमध्ये येथे पैसे मिळणार आहेत. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, लेक लाडकी योजना मुलींच्या सक्षमीकरणासाठी मी महाराष्ट्र सरकारकडून लेक लाडकी योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून पिवळ्या व केसरी रेशन कार्डधारकांना कुटुंबात जन्माला येणाऱ्या मुलींना जन्मानंतर विविध टप्प्यावर अनुदान देण्यात येणार आहेत. शासनाकडून अधिकृत शासन निर्णय व इतर माहिती देण्यात आल्यानंतर या संदर्भातील निधी देखील शासनाकडून वाटपासाठी वितरित करण्यात आलेला आहेत. या संदर्भात थोडक्यात माहिती आपण या लेखाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सरकारकडून लेक लाडकी योजना सुरू करण्यात आल्यानंतर आता लाभार्थ्यांना रक्कम वाटप करण्यासाठी 19 कोटी 70 लाखाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री कु. आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई मार्फत 36 जिल्ह्यांना 19.70 कोटी वितरित करण्यात आल्यानंतर याबाबत जिल्हा स्तरावर जिल्हानिहाय व तालुका स्तरावर तालुकानुसार कॅम्प आयोजित करून 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींना लाभ देण्याची कार्यवाही विभागामार्फत करण्यात येत आहे. तर 1 एप्रिल 2023 नंतर जन्म घेतलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कुटुंबातील व्यक्तीकडे पिवळे किंवा केसरी रंगाचे रेशन कार्ड असणे बंधनकारक आहे. जर एखाद्या व्यक्तीला 2 अपत्य झाली, उदाहरणार्थ एक मुलगा व एक मुलगी, तर अशा परिस्थितीत सुद्धा मुलींना लाभ देण्यात येणार आहे. पहिले जे अपत्य होईल त्या अपत्याच्या तिसऱ्या व दुसऱ्या अपत्यांच्या दुसऱ्या हप्त्यासाठी आई-वडिलांना कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता लेक लाडकी योजनेमध्ये 1 लाख रुपये मिळणार, तर ते 1 लाख रुपये कशा पद्धतीने मिळणार या लेखातून जाणून घ्या. मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये मिळणार आहेत. इयत्ता पहिलीत गेल्यानंतर 6,000 रुपये मिळणार आहेत. सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये मिळणार आहेत. 11वीत प्रवेश घेतल्यानंतर 8,000 रुपये मिळणार आहेत. तर मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपयाप्रमाणे एकूण 1,01,000 रुपये एवढी रक्कम देण्यात येणार.
तर मित्रांनो, आता लेक लाडकी लाभार्थ्यांना अर्जासाठी आवाहन. आतापर्यंत जवळपास राज्यातील 35,000 प्रस्ताव जिल्हा कार्यालयात प्राप्त झालेले आहेत. पुढील 15 दिवसात तालुकानिहाय व जिल्हानिहाय कॅम्प आयोजित करून पात्र लाभार्थ्यांना जवळील बालविकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधावेत, असे आवाहन महिला व बालविकास मंत्री कु. आदिती तटकरे यांनी केला आहे. तर मित्रांनो, यामध्ये एक अट आहे, लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा जास्त नसावेत. पहिलं अपत्य असेल, त्यानंतर जुळी मुली जन्माला आल्यास त्यांनासुद्धा लाभ मिळेल, परंतु त्यासाठी आईवडिलांनी कुटुंब नियोजन करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तालुकास्तरीय बालविकास यांच्याकडे तुम्ही अर्ज येथे करू शकता. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.